गेले दोन वर्षापासून तमाम महाराष्ट्रामध्ये पुणे शाहू आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये विचारवंतांच्यामध्ये नेत्यांच्यामध्ये एक चर्चा सुरू ठेव चर्चा सुरू होती की काहीही करून आपला देश जो फॅसिस्ट शक्तींच्या कब्ज्यात गेलेला आहे त्याची मुक्तता करायची असेल तर सर्व जनवादी शक्तींनी लोकशाहीवादी शक्तींनी संविधानवादी शक्तींनी सगळ्यांनी एकत्रित येऊन या देशाचं संगणक असलेलं संविधान वाचवायचं आहे लोकशाही वाचवायची आहे त्यासाठी सुलेशराव आंबेडकरांच्या विचारांची गांधीजींच्याही विचारांची नेहरूजींच्याही विचारांची या देशाला आत्ता खऱ्या अर्थानं गरज आहे आणि जे जे या विचारधारेला मानतात त्या सगळ्यांनी एकत्र येऊन विशिष्ट शक्तीचा केला पाहिजे हे त्याचा निर्णय करावा चांगल्या अतिशय महत्त्वाची ऐतिहासिक घटना मुंबईमध्ये घडत आहे ती आहे प्रोग्रेसिव्ह रिपब्लिकन पक्षाची स्थापना प्रागतिक रिपब्लिकन पक्ष प्रोग्रेसिव्ह रिपब्लिकन पार्टी त्याची स्थापना आम्ही आज यासाठी करत आहोत की जे काही समाजामध्ये भ्रम निर्माण केलेलं आहे काही पक्षांनी असा आव आणलेला आहे की आम्हाला बी जे पीचा पराभव करायचा आहे पण प्रत्यक्षात मात्र त्यांनी उमेदवार उभे केल्यामुळे मतांचं विभाजन होतं मग तुम्ही बी जे पीचा पराभव करणार आहात की बी जे पीला निवडून देत आहात आणि त्यामुळे संपूर्ण समाज जो भ्रमात गेलेला आहे त्यांना भ्रमातून बाहेर काढण्यासाठी आम्ही पक्षाची स्थापना केलेली आहे पुढचं उद्दिष्ट काय असेल आमचं पुढचं उद्दिष्ट आता आम्ही प्रत्यक्ष जिकडे ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये प्रागतिक विचाराचे उमेदवार उभे आहेत तिथे आम्ही जाणार आहोत जनतेमध्ये मिसळणार आहोत आणि जनतेला कन्व्हिन्स करणार आहोत की तुमचे खरे उमेदवार कोणते आणि बी जे पीचा पराभव जर करायचा असेल तर तुम्हाला तुमची मतांचं विभागणी न करता ह्याच उमेदवाराला मत द्या धन्यवाद